भारतीय जनता पार्टी कुळगाव बदलापूर आणि कपिल पाटील फाउंडेशन यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीच्या निमित्ताने अटल संध्या ह्या कार्यक्रमासाठी पद्मश्री सोनू निगम हे भारतातले सगळ्यात तरुण मनाला भुरळ घालणारे गायक हे अटल संध्याच्या कार्यक्रमासाठी बदलापूरमध्ये येत आहेत. सोनू निगम म्हणजे संगीत, सोनू निगम म्हणजे तरुणाईला आपल्या संगीताने भुरळ घालणारे गायक, सोनू निगम म्हणजे ह्या देशातील तरुणाईवर आपलं गारूड गाजवणारे गायक. खऱ्या अर्थाने सोनू निगम यांचं बदलापूरमध्ये मी तमाम आपल्या सगळ्या रसिकांच्या वतीने स्वागत करतो. खऱ्या अर्थाने 2 कोटी 10 लाख फॉलोअर असलेला हा गायक आणि वेगवेगळ्या 10 भाषांमध्ये आत्तापर्यंत 4000 गाणी गायलेला हा गायक आपल्या भेटीसाठी बदलापूरमध्ये येत आहे. भारतीय जनता पार्टी कुळगाव बदलापूर आणि कपिल पाटील फाउंडेशन यांच्या वतीने मी आपल्याला आग्रहाचं आमंत्रण देत आहे. ह्या कार्यक्रमाला आदर्श विद्यालय मैदान, बदलापूर पूर्व इथे आपण उपस्थित राहावे असं आग्रहाचं आमंत्रण मी भारतीय जनता पार्टी कुळगाव बदलापूर आणि कपिल पाटील फाउंडेशन यांच्या वतीने आपल्याला देत आहे. तसेच स्पृहा जोशी यांचं सूत्रसंचालन आपण ऐकलं की मन अगदी मंत्रमुग्ध होते. त्यांच्या सूत्रसंचालनाने निश्चितपणाने बदलापूरवासियांचं मन हे प्रसन्न होणार आहे, मंत्रमुग्ध होणार आहे. अशा स्पृहा जोशी यांच्या सूत्रसंचालनाचंही या ठिकाणी पर्वणी आपल्याला ऐकायला मिळणार आहे. त्याचबरोबर श्रुती मराठे आणि स्मिता गोंदकर यांच्या नृत्याने खऱ्या अर्थाने बदलापूरवासियांना यांच्या दोघींच्या नृत्याने खऱ्या अर्थाने नृत्याची पर्वणी या ठिकाणी बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर विश्वाच्या प्रत्येक घराघरामध्ये आपल्या हास्य जत्रेच्या माध्यमातून शिरकाव केलेले हास्य जत्रेचे कलाकार, ज्यांनी प्रत्येकाच्या मनातल्या दुःखाच्या कोपऱ्याला बाजूला करून हास्याचा कोपरा निर्माण करण्याचं काम केलं, असे हास्य जत्रेचे कलाकार, हास्य जत्रेतला सम्राट समीर चौगुले हाही या ठिकाणी येत आहे. त्याचबरोबर शिवाली परब, जिचा मी स्वतः चाहता आहे, ती कल्याणची चुलबुली, आपल्या शेजारच्या कल्याणचीच आहे, तीही या ठिकाणी रसिकांचं हास्याच्या माध्यमातून मनोरंजन करण्यासाठी येत आहेत. त्यांच्या सोबतीला पृथ्वी प्रताप आणि चेतना भट हेही हास्य जत्रेचे कलाकार बदलापूरला अटल संध्येच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन आपल्या सगळ्यांचं हास्याच्या माध्यमातून मनोरंजन करणार आहे. माझी आपल्याला आग्रहाचं आमंत्रण आहे, आपण ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं, हेच आपण आमंत्रण समजावं माझ्यासाठी बदलापूरचा प्रत्येक नागरिक हा VIP आहे, म्हणून हाच VIP pass समजून आपण सगळ्यांनी ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन सोनू निगम, श्रुती मराठे, स्मिता गोंदकर, समीर चौगुले, शिवाली परब, चेतना भट, पृथ्वी प्रताप यांच्या कार्यक्रमाला दाद देण्यासाठी आपल्याला मी आग्रहाचं आमंत्रण भारतीय जनता पार्टी कुळगाव बदलापूर आणि कपिल पाटील फाउंडेशनच्या वतीने देत आहे. धन्यवाद.